Deepak sir, good evening.
हा सर, नमस्कार सर, बोला.
नमस्कार, नमस्कार, नमस्कार. सगळ्यात पहिलं आपलं मनापासून खूप खूप अभिनंदन की आपण जे काही ध्येय ठरवलं होतं त्याचा पहिला जो टप्पा आहे तो तुम्ही जीवनामध्ये गाठलेला आहे आणि तुम्ही Universal Trading Academy सोबत जॉईन झाल्यापासून आज पहिले ₹1,00,000 Profit आपण प्राप्त केलेला आहे. ही जी जर्नी आहे, ही जर्नी आपल्या पूर्ण Universal Trading Academyच्या मेंबर्ससाठी आणि जे ट्रेडर्स स्ट्रगल करतात आहेत त्या प्रत्येकासाठी ही जर्नी म्हणजे एक प्रेरणा आहे आणि हीच तुमची जर्नी सगळ्यांच्या सोबत पोहोचावी म्हणून आज आपण इथे लाईव्ह आहोत. खूप खूप स्वागत. आपल्याला मी विचारू इच्छितो की कसा प्रवास होता माझ्यासोबतचा आपला?
हा, विचारा. सर, प्रवास एकदम सुखद होता आणि विदाऊट टेन्शन फ्री होता. आणि जी पद्धत आहे मी शिकवायची पद्धत एकदम साधी सोपी सरळ पद्धत आहे आणि ती पद्धत वापरताना स्टॉप लॉस फार कमी असतो आणि टेन्शन बोदरेशन वगैरे अजिबात येत नाही sir.
Thank you, thank you, thank you, thank you. कसं आहे, आताच तुमचं ताबडतोब सिक्स फिगर अचिव्हर तुम्ही झालेले आहेत आणि म्हटलं चला आपण कॉल घेऊया आणि मला हे जाणून घ्यायचंय आपल्याकडून की याच्या अगोदरचं तुमचा जो ट्रेडिंगचा काही स्ट्रगल असेल किंवा तुमचं जे काही प्रवास असेल तो कसा होता?
येस. हो. मागचा प्रवास माझा चांगला होता, परंतु इतका पण चांगला नव्हता. म्हणजे थोडं टेन्शन यायचं, बोदरेशन यायचं किंवा जोपर्यंत ट्रेड एक्झिट होत नाही तोपर्यंत एक टेन्शन यायचं, बोदरेशन यायचं मनावरती. आता ते बोदरेशन अजिबात राहिलं नाही.
Okay, okay, great. Okay. यामध्ये आपल्याला सगळ्यात जास्त हेल्प कुठल्या गोष्टीची झालेली आहे जे मी तुम्हाला शिकवलेलं आहे त्यापैकी?
गोल्डन रिव्हर्सल आणि एटीएन सेटअप आणि बँड ह्या जे तीन लेवल आहे सर, ह्या तीन लेवल जबरदस्त काम करतात आणि त्या काम करताना स्टॉप लॉस अतिशय छोटा होऊन जातो आणि जरी तो वाचला तरी दुःख नावाचा प्रकार नसतो.
बरोबर.
म्हणजे लॉस.
एकदम बरोबर आहे.
हो हो.
मी आपल्याला पाहिलंय ट्रेडिंग करताना, आपले बरेचसे ट्रेड्स मी ऑब्झर्व करत असतो. आपण सकाळी निफ्टीमध्ये देखील काम करताय आणि जी उरलेली वेळ आहे की आपण ते बिटकॉइन, गोल्ड याच्यामध्येही काम करताय.
हो हो हो. Yes sir.
तर आपण सगळ्यात पहिलं जॉईन झाल्याच्या नंतर आपला दोघांचा जो जॉईन होण्याचा जो कालावधी आहे माझ्यासोबतचा, हा साधारण किती दिवसांचा आहे?
तर तो जास्तीत जास्त एक महिना आणि 10 दिवसावरती नाही सर तो.
बरोबर. आणि 10 दिवस आपली ट्रेडिंग I think बंद होती तुमची.
हो हो हो, बंद होती माझी ट्रेडिंग 10 दिवस.
10 दिवस ट्रेडिंग बंद होते. ओके. तर मग यामध्ये जसं ATM बद्दल आपण म्हणताय किंवा आपण म्हणताय मार्केट स्ट्रक्चर बद्दल, राईट?
हो हो.
आणि याच सोबत आपण लाईव्ह सपोर्ट जो सुरू केलेला आहे, सकाळी मी आपल्याला दिवसभराचा व्ह्यू देत असतो.
येस सर. हो हो. ओके.
तर त्याबद्दल माझा जो व्ह्यू आहे, लाईव्ह मार्केटमधला जो सपोर्ट आहे, याबद्दल आपण काय सांगाल?
सर, आता खरं सांगायचं सर की तुम्ही जे शिकवलं ना सर, तर त्यानंतर म्हणजे एक अशी ठाम गरज पडत नाही सर. म्हणजे तुम्ही जे व्ह्यू टाकला नाही.
बरोबर. बरोबर.
हा, म्हणजे इतकी ती पद्धत सोपी सर, इतकी पद्धत सोपी.
बरोबर आहे.
फक्त नवीन नवीन जेव्हा मी शिकतो ना, तेव्हा ती गरज पडते आणि जेव्हा ती प्रॅक्टिस पूर्ण होते ना सर, तर तेव्हा कोणाचीच गरज लागत नाही.
बरोबर. बरोबर. एकदम बरोबर. म्हणजे आपलं असं म्हणणं आहे की एक आत्मनिर्भरता, जसं मी सगळ्यांना सांगतोय की तुम्ही आत्मनिर्भर ट्रेडर बना, तर ती आत्मनिर्भरता आपल्याकडे थोड्या दिवसामध्येच येते.
येस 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 100% sir.
Yes. आणि इथून पुढे आता आपल्याला अजून त्याच्यामध्ये ग्रोथ करायची आहे. आणि ती ग्रोथ म्हणजे आपल्याला सगळ्यात पहिलं म्हणजे ट्रेलिंग स्टॉपलॉस कसं लावायचं आहे, की आता आपण जे 1:2, 1:3 एवढं Profit बुक करतोय, तर त्यामध्ये अजून आपल्याला 4, 5, 6 पर्यंत कसं जाता येईल, म्हणजे एखादी रॅली आहे ती आपल्या हातातून सुटणार नाही, हा आपला पहिला अजेंडा असणार आहे यापुढे.
Yes sir. Yes. Yes. बरोबर.
आणि दुसरं आपलं असणार आहे की आपल्याला छोट्या स्टॉपलॉस सोबत अजून छोटा स्टॉपलॉस करायचा आहे.
Yes. Yes sir.
ATM setup सोबत. या दोन गोष्टीवरती आपण येणाऱ्या काळामध्ये काम करणार आहोत.
Yes. Thank you sir.
त्याचसोबत जे नवीन ट्रेडर्स आपल्याकडे येतात आहेत, त्यांना तुम्ही किंवा आपल्याच रूल बेसमध्ये आहेत, काही इमोशन लेसमध्ये आहेत, त्यांना तुम्ही काय मेसेज द्याल?
Okay. त्यांना मी मेसेज सर इतका देईल की सरांनी जे काम दिलंय, होमवर्क दिलाय गृहपाठ, तो तुम्ही पूर्ण करायचा. सेटअप जे काय असतं 50 सेटअप वगैरे तुम्ही ते देताय होमवर्क, तो पूर्ण करायचा सर. त्यामुळे 100% आत्मनिर्भरता तयार होते.
बरोबर आहे. आपण किती अमाऊंट पासून सुरुवात केली होती गोल्ड म्हणजे क्रिप्टोसाठी आणि इंडियनसाठी सुरुवातीची कॅपिटल काय होती आपली?
काय सर? सर, माझी अमाऊंट तशी, माझी अमाऊंट जी होती ना सर, ती नियरली अबाउट एक 8 ते 10 हजार होते सर. कमीत कमी 8 ते 10 हजार रुपये.
बरोबर आहे. आणि क्रिप्टोसाठी?
जास्त नव्हते. Same same.
सेमच आहे. Okay, great. म्हणजे कमी अमाऊंट पासून एक मोठी अमाऊंट आपलं 1 लॅक पर्यंत आपण जाऊ शकतो, हेही याच्यातून सिद्ध झालेलं आहे.
100%. 8 ते 10 हजार होती. तुम्ही निफ्टीला पण टाका 8-10 हजार रुपये आणि क्रिप्टो तुम्ही 8-10 टाका, तुम्हाला 1 लाख अमाऊंट 100% भेटून जाईल. त्यात काय वाद नाही.
बरोबर आहे. आता हे जे तुम्ही अचीव केलेलं आहे, जसं मागे निलेश यांनी देखील अचीव केलं होतं, आता त्यांची जर्नी जी आहे ही 2 लॅक पर्यंत पोहोचलेली आहे.
ओके.
तशी मलाही आपल्याला तेच सांगायचंय की ही जी घोडदौड आहे, हे जे यश आहे, हे आता आपल्याला टिकवून ठेवायचंय आणि जे गोष्टी आपल्यासाठी आतापर्यंत काम केलेलं आहे त्याच गोष्टी आपण रिपीट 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 करत जायचंय.
Yes sir.
Right. तुम्हाला तुमच्या पूर्ण जर्नीसाठी आणि सिक्स फिगर अचिव्हर हे आता आपल्याला टिकून राहायचंय आणि यामध्ये अजून वाढ करायची आहे, यासाठी खूप खूप शुभेच्छा.
Yes sir.
Thank you, आपण या कॉलला उपस्थित राहिलात त्याबद्दल.
धन्यवाद सर. धन्यवाद सर, आपले फार धन्यवाद सर आपले टेक्निक दिल्याबद्दल.
Thank you, thank you, thank you, thank you. खूप खूप शुभेच्छा.
Okay, thank you sir.
Yes.
Good night sir.
Good night, good night.